नमस्कार मित्रांनो, रॉयल गाडा मालक चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे वीरगावच्या यात्रेत. आज या ठिकाणी भिवरी गावचे गोट्या आणि राया यात्रेला आलेले आहे. काय किती दिवस झाला आलेले?
आम्ही आलेला हा मला चौथा दिवस आहे आता, चौथा तिसरा दिवस आहे. ते ते 4 दिवस परवा दिवशी काल बैल पाया पडून आणले याला देवाला. आणि आज आता रंग रंग सिंपल म्हणजे आज शेवटचा दिवस. आज आम्ही आता एक 12च्या नंतर घरी जाणार.
तुम्ही किती वर्ष झालं तुम्ही इकडे बैल आणता?
बैल म्हणजे मला कळत नाही तेव्हापासून आमचे बैल बैलगाडीला येतात, पण हे शर्यतीचे बैल एक जसे आमच्याकडे आहेत तेव्हापासून आम्ही घेऊन येतो.
इकडे.
म्हणजे जवळजवळ हा बैल 3 वर्ष झाला आमच्याकडे, तेव्हापासून हा बैल येतोय. आणि हा बैल यंदाच्या वर्षी आला आदत आदत हा घरच्या गायचा.
आदत किती मैदानात पळाले आतापर्यंत?
शेव आता मुळशी मुळशी केसरी आदत मुळशी केसरीला परवा दिवशी राहिला आणि
हा. कितवा कितवा नंबर झाला त्याचा?
ह्याचा 6वा नंबर झाला.
हा.
आणि तो अभिमन्यू केसरी हांडेवाडीत 1 नंबर झाला. आणि त्यानंतर 5-6 मैदानात राहिला होता.
आता म्हणजे ह्याच्या आधी कुठं कुठं राहिलेला, किती मैदान झालेले आहेत आतापर्यंत ह्या व्हायला? आदत.
शिवबैल आपल्याकडे आदत मध्ये आला होता. एक वर्ष त्या शिकवण्यात गेलं, 2 वर्ष पळवायला सापडला. त्याच्यात त्यांनी एक 5 ते 6 गुलाल करून दिले आपल्याला. शिवरीत राहिला, शिवरीत 2 वेळा राहिला, बेलसाला राहिला, सोमवारीत राहिला, बोपगावमध्ये राहिला आणि अभिमन्यू केसरी राहिला होता. हा होळकर.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलांबरोबर पळाले?
आता हा तेजा बरं पळलाय, परत नाच्या बरं पळलाय, हिंद केसरी तेजा नाही का, कोशेगावचा हिंद केसरी तेजा, त्याच्या बरं पळला, परत नाच्या बरं पळला, वाटराच्या सरदार बरं पळला, आणि अजून बरंच बरं पळला, पण आठवण आता एवढं.
हा हा. किती दोनच बैल आहेत का हे तुमच्याकडे?
हा 2 पळाव 2 बैल आहेत आणि गच्च्या आवताचे 2 आहेत, गेली बैल.
ह्याचे किती मैदान झालेली आहेत आतापर्यंत ह्या बैलाचे?
ह्याचं तिसरंच मैदान आहे आत्ताच, तिसऱ्या मैदानात हा फायनलला राहिला.
तिसरं का? आता म्हणजे आदतच आहे अजून.
हा आदत आहे, तिसरं मैदान आहे आत्ताशी. आणि रेसल बी त्याच्या 3च रेसल झाल्या आणि तिसरंच मैदान आहे म्हणायचं. हा
काय मागणी फिगणी किती आलेली आहे आतापर्यंत ह्या?
नाही आज अजून तर आम्ही काय द्यायचा विचार केला नाही, द्यायच्या वेळेस मग बघू काय राहिले की मागणी होतीच.
काय नियोजन कोण कसं काय करते?
नाही, नियोजन स्वतः आपण गाडा मालक, आपण स्वतः नियोजन करतो.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर असतात आपले 4-5 ड्रायव्हर आहेत. छोट्या ड्रायव्हर कोराळ्याचा असतो, शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीचा असतो, आमच्या इथला बंटी ड्रायव्हर आहे, कान्यप ड्रायव्हर आहे, अजून बरेच आहेत, 5-6 जण ड्रायव्हर आहेत त्यांच्या गाड्या.
बैलगाडीचा नाद तुम्हाला कधीपासून, किती वर्षापासून लागलेला आहे?
म्हणजे आमचे तसे घरंदाजच गाडा की आम्ही.
म्हणजे आधीपासूनच?
हा घरची पासून गाडा.
तर मित्रांनो, पाहू शकता आज या ठिकाणी बेवरे गावचे
निलेश रामदास कटके.
निलेश रामदास काटके आज या ठिकाणी वीरगावला आलेले आहेत आणि त्यांचे मुळशी केसरी गोट्या आणि रायबा
गोट्या अभिमन्यू केसरी, अभिमन्यू केसरी राया.
अभिमन्यू केसरी राया या ठिकाणी आलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
वीरगावचा सवाई सर्जा गाजत या नाव, वीरगावचा सवाई सर्जा गाजत या नाव, तुझ्या चरणापाशी माझा भोळा भक्ती भाव, तुझ्या चरणा.